नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आपण आज या ठिकाणी झणझणीत आणि चमचमीत असं कोल्हापूर चिकनच्या रश्श्याची आपण टेस्ट करणार आहोत. तुम्ही बघू शकता, कोल्हापुरी मसाला वापरून मी किती छान झणझणीत आणि चमचमीत चिकनची भाजी बनवलेली आहे. अशाच पद्धतीनं तुम्हाला जर ही पद्धत वापरून चिकनचा रस्सा करायचा असेल तर चला तर आपण तयारीला आता लागूयात. सर्वप्रथम मी चिकन धुवून स्वच्छ घेतलं आहे. त्याच्यामध्ये लिंबू पिळून आपल्याला एका कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजवत असताना आपल्याला त्यामध्ये लिंबू टाकून स्वच्छ धुवायचं आहे आणि नंतर हळद आणि मोठे मीठ 2 चमचे टाकायचं आहे आणि कुकरला व्यवस्थित असं गाळपणे आपल्याला चिकनचा रस्सा म्हणजे चिकनचा रस्सा बनवायचा आहे. आणि त्यासाठी सुरुवातीला हे चिकन आपल्याला उकडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सारणामध्ये मी खोबरं, लसूण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे घेतलेलं आहे. सुरुवातीला मी खोबरं भाजून घेतलं आहे आणि नंतर कांदा आणि टोमॅटो पण आपल्याला व्यवस्थित असं कढईमध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि नंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून त्यामध्ये कांदा आणि लसणाची पेस्ट आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. कांदा आणि लसणाची पेस्ट ही सुरुवातीला मी तेलामध्ये कांदा परतून घेतला होता आणि कांदा हा लालसर झाला की टोमॅटो त्यामध्ये टाकून त्याची पेस्ट बनवली आहे. आणि आता आपण ती पेस्ट म्हणजे त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो हे सर्व एकत्र मी सुरुवातीला ताटामध्ये दाखवलं होतं ना, ते एकदमच मिक्सरमधून फिरवून घेतलं होतं आणि ते आता कढईमध्ये टाकलेलं आहे. आणि ह्याला तेल सुटीपर्यंत आपल्याला खूप छान असं हलवून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस ह्याला तेल सुटेल ना त्यावेळेसच आपल्याला हे हलवणं थांबायचं आहे. तोपर्यंत आपल्याला असंच मधून अधून हलवत राहायचं आहे. खूप छान असा वास सुटलेला आहे आणि ह्यामध्येच आपण चिकन मसाला आणि कच्च्या मसाल्याची पूड पण टाकलेली होती. चला तर आपण हे चिकन व्यवस्थितरित्या परतून घेऊ आणि त्यानंतर मी घरात बनवलेलं कोल्हापुरी काळं तिखट मसाला आपल्याला आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आता आपण कोल्हापुरी काळा तिखटाचा मसाला ह्याच्यामध्ये टाकला आहे आणि खूप छान असा वास सगळीकडे दरवळत आहे आणि व्यवस्थित असा आपल्याला ह्या वाटणामध्ये परतून घेऊन नंतर तेल सुटल्यानंतर आपण जे शिजवून घेतलेलं आणि चिकन आहे ते आपल्याला आता ह्या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं एकदा उलताण्याच्या साहाय्याने हलवायचे आहे, जेणेकरून मसाला हा व्यवस्थितपणे भाजला जाईल, एका ठिकाणी राहणार नाही आणि काय होईल की त्यामुळं भाजी घट्ट किंवा घट्टसर अशी होईल, पातळ होणार नाही. आणि थोडंसं कुकरला राहिलं होतं, त्यामध्ये मी कोमट पाणी टाकलं आहे आणि ते पण हे कढईमध्ये टाकलेलं आहे.
मधून अधून आपल्याला सतत हा रस्सा हलवायचा आहे, कारण कुठं कुठं काय होतं तर मसाला एका ठिकाणी साचून राहिलेला असतोय. त्यासाठी आपल्याला उलताण्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. खूप मस्त असा कोल्हापुरी झणझणीत आणि चमचमीत रस्सा बनत आलेला आहे. अगदी बघितलं ना की तोंडाला पाणी सुटतं. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते आम्हाला सांगायला विसरू नका. तुम्ही बघू शकता खूप छान असं गिजगा पीस शिजलेलं आहेत आणि रस्सा पण खूप छान तरीदार असा झालेला आहे. बघितलं की तोंडाला पाणी सुटतं. बघा किती छान आमचा रस्सा बनवून तयार आहे. चला आपण आता मी तुम्हाला एका भांड्यामध्ये सर्व करून दाखवते. ताटात सुरुवातीला मी चिकनचं सूप साईडला काढलं होतं. एका वाटीत रस्सा कोल्हापुरी झणझणीत आणि चमचमीत असा तोंडाला बघितलं की पाणी सुटेल असा रस्सा मी सर्व केला आहे. आणि साईडला थोडासा भात, कांदा आणि लिंबू याचं मी ताट बनवून घेतलं आहे. ताट बघितलं की तोंडाला पाणी सुटते. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब.